हाय, हॅलो, नमस्ते. मी सोनाली पाटील आणि मी आज भोसे या गावामध्ये आलेले आहे. सगळे ग्रामस्थ, सगळ्या बायका वगैरे इकडे जमलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीनं विशालदादांना सपोर्ट केलेला आहे आणि अशाच पद्धतीनं सगळ्यांचा सपोर्ट हवा आहे. त्यांचं चिन्ह आहे लिफाफा. तर तुम्हालाही असं वाटतंय ना की त्यांनी यायला पाहिजे, चांगल्या मतांनी निवडून यायला पाहिजे, त्यांनी काहीतरी काम करायला पाहिजे, तर आपली ड्युटी आहे की त्यांना निवडून देणं. तेव्हा न चुकता लिफाफा या चिन्हावरती तुम्ही आपलं स्वतःचं मत नोंदवायचं आहे आणि त्यांना भरघोस मतांनी विजयी करायचं आहे. Thank you.
आज आम्ही भोसे या गावामध्ये आलेलो आहोत आणि विशालदादांविषयी अ, फार काही सांगण्याची गरज नाही. त्यांचं काम, त्यांच्याविषयी आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ही लोकं इथे जमलेली आहेत आणि त्यांना खात्री आहे की विशालदादा आल्यानंतर पुढचं जे काम आहे पंचवार्षिकमध्ये ते खूप चांगल्यारीत्या करतील. त्यामुळे तुम्ही सुद्धा भरघोस मतांनी त्यांना मतदान द्या आणि त्यांचं जे चिन्ह आहे ते आहे लिफाफा. त्याच्यामुळे अ, जेव्हा तुम्ही अ, मतदान करायला जाल तेव्हा लिफाफ्यावरती तुमचं मतदान नोंद करा. Thank you.